कोल्हापूर जिल्हा मजूर सहकारी संघाची 54वी वार्षिक सर्वसाधारण सभा शुक्रवारी खेळीमेळीत संपन्न झाली. या सभेच्या अध्यक्षस्थानी चेअरमन प्रमोद पवार होते. सभेच्या सुरुवातीला दिवंगतांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी संस्थेचा आढावा घेताना चेअरमन प्रमोद पवार म्हणाले की समितीद्वारे रुपये 19 कोटी 61 लाखाची कामं मंजूर संस्थांना वाटप करण्यात आली असून खात्याकडून घेतलेल्या चेक माहितीनुसार ऑनलाईन टेंडरद्वारे अंदाजे रुपये 31 कोटी 24 लाखाची कामं मजूर संस्थांना वाटप झाल्याचं सांगितलं. तसेच खात्यामार्फत मजूर संस्थांना शासन निर्णयानुसार 33% रेशोप्रमाणे काम वाटप होत नसल्यानं जिल्हा उपनिबंधक यांच्यामार्फत लेखी पत्रव्यवहार व सातत्यानं पाठपुरावा करून जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हास्तरीय समन्वय समितीची सभा दिनांक 9 जुलै 2025 रोजी घेऊन कामं देणाऱ्या सर्व खात्याचे अधिकारी यांना सूचना केली असून चालू सालात मजूर संस्थांना शासन निर्णयानुसार काम वाटप होण्याकरिता पाठपुरावा करीत असल्याबाबत सांगितलं. सभेपुढे सादर केलेले 1 ते 9 विषय सभासदांनी एकमतानं मंजूर केले. सभेनिमित्त संघाचे माजी चेअरमन व विद्यमान संचालक मुकुंदराव पवार यांची महाराष्ट्र राज्य सहकारी संघ येथे तज्ज्ञ संचालकपदी, सौ दीपश्री नलवडे यांची महाराष्ट्र राज्य सहकारी संघ येथे संचालकपदी बिनविरोध, शरद करंबे यांची महाराष्ट्र राज्य मजूर सहकारी संघ येथे निमंत्रित संचालकपदी, सौ शकुंतला बाजीराव गोधडे यांची कोल्हापूर जिल्हा सहकारी बोर्ड मर्यादित कोल्हापूर येथे संचालकपदी आणि सदाशिव सांगावकर यांची जागृतीनगर हाऊसिंग सोसायटी, जागृतीनगर, कोल्हापूर या संस्थेच्या खजिनदारपदी निवड झाली आहे. तसेच त्यांचे चिरंजीव ओंकार सांगावकर यांनी सामाजिक व व्यावहारिक भान ठेवत ग्राहकांची 5,500 रुपये प्रामाणिकपणे परत केले. त्यानिमित्त सर्वांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी स्वागत संचालक शाहू काटकर यांनी केलं. सूत्रसंचालन, नोटीस अहवाल वाचन संघाचे मॅनेजर अजिंक्य डांगे यांनी केलं. सभासदांनी विचारलेल्या प्रश्नांना संचालक मंडळाच्या वतीनं चेअरमन प्रमोद पवार यांनी समाधानकारक उत्तरं दिली व संचालक जयसिंग पाटील यांनी आभार मानले. यावेळी संघाचे हितचिंतक शिवाजीराव खोत, जयसिंगराव चव्हाण, व्हाईस चेअरमन लक्ष्मण तोडकर, संचालक तुकाराम पाटील, जयहिंद तोडकर, तानाजी पवार, युवराज पाटील, शिरीष करंबे, सतीश साळुंखे, संचालिका सौ उषा पाटील, सौ वसुंधरा पाटील, सौ कीर्ती मोरे, सौ पद्मा कदम, सौ शर्मिला शिंगाडे, करीम संधी, रोहित पातरवट, तज्ज्ञ संचालक बाजीराव गोधडे, दीपक पुजारी, निमंत्रित संचालक नंदकुमार कलगुटगी, रमेश साळुंखे, बाळासाहेब पाटील, संजय मोहिते, अजित सिंह मोहिते हे उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी शिरोहून दिलीप कोळी.